नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे चाळीसगावच्या गाय बाजाराला. मित्रांनो, बघू शकतात समोर चाळीसगावचा गाय बाजार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आज पूर्ण चाळीसगावचा गाय बाजार दाखवणार आहे आणि याच्यानंतर मी तुम्हाला म्हैस बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, आजची तारीख आहे मित्रांनो 14 फेब्रुवारी तारीख आहे मित्रांनो आणि आजचा शनिवार आहे. मित्रांनो बघा, पूर्ण हा गाय बाजार आहे मित्रांनो. बघा चाळीसगावचा, बघा टॉपचा बाजार आहे. बघा मित्रांनो, चाळीसगावचा गाय बाजार बघा, नंबर 1 बाजार भरलेला बघा मित्रांनो आजचा. चला मित्रांनो, मी तुम्हाला किंमत सांगतो आता. कोणाची भैया ही? कोणाची? तुमची का? काय सांगता भैया तिची? 41 सांगताय का? कशी दुधाला भैया ती? 10 लिटर दुधाला आहे. बघा मित्रांनो, समोरची 41 सांगताय बघा मित्रांनो, 10 लिटर दुधाची गॅरंटी सांगताय बघा मित्रांनो. जो आपल्याला किंमत सांगा मित्रांनो, म्हणजे जो आपल्याशी बोलणार आहे मित्रांनो त्याचीच आपण त्याच्याच गाईची आपण किंमत सांगणार मित्रांनो. जो आपल्याशी बोलेल त्याचीच. बघा समोर बघा मित्रांनो, किती मोठी दुधाची गाय बघा.
काय किंमत सांगितली काय नाही?
हां, मलाच माहीत नाही अजून, विचारतोय मी.
काय किंमत सांगितली?
बघा मित्रांनो समोर पण बघा मित्रांनो, किती सुंदर गाय बघा मित्रांनो, नंबर 1 आहे बघा मित्रांनो. तुमची का? काय सांगतात आता तिची?
सांगायचे 65.
सांगायची 65 आहे. व्यापारी का भाई आपण?
व्यापारी.
तोलावरची कधी काही गॅरंटी देता काही?
हा.
पण तुमची काय समोरची? हां, दुसऱ्याची कधी? या पूर्ण लावणच्या आहे का हे आपल्या तोलावरच्या सगळ्या?
हा, हे जनेल तिकडे
सगळ्या जणीले का त्या तिकडच्या जणीले?
तिकडे गावाने काही.
तुम्ही स्वतः व्यापारी का? का तिकडे आहे का व्यापारी? बघू शकता मित्रांनो समोर गाय बाजार आहे बघा मित्रांनो चाळीसगावचा. मित्रांनो समोरची ना मित्रांनो किमता सांगत नाही मित्रांनो, त्यामुळे आपण विचारत पण नाही मित्रांनो, लवकर किमता नाही सांगत मित्रांनो. बघा गाय बाजार बघा कसा भरलेला बघा आजचा.
पाणी बॉटल, दंडावर पाणी बॉटल.
मित्रांनो या गाय बाजारामध्ये ना जास्त गर्दी पण राहते मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ पण बरोबर नाही घात नाही मित्रांनो, त्यामुळे आपण काढत नाही.
पाणी बॉटल.
कोणती हो लावणची का कशी?
क्या बोलायचं आपली नाही.
ही कोण, ही तुमची का?
नाही, आपली मांडीवर आहे आता.
ही कशी? कशावर?
मांडीवरती म्हणजे जनाला आहे आता.
जनावर.
हा, 5-6 दिवस बाकी तिचे आता.
5-6 दिवस बाकी. काय सांगताय बाय तिची?
हा, तिचे सांगायचे 45,000 रुपये दादा.
काय सांगताय तिची? सांगायची 45.
45,000. यावरात कमी आधी कोण जाईल.
बघा मित्रांनो समोरची जी सांगायची 45 सांगताय बघा मित्रांनो. तोलावरची मित्रांनो 5-6 दिवसामध्ये होऊन जाईल बघा मित्रांनो. तोलावरची बघा समोरची मित्रांनो बघा.
ही पूर्ण दावण तुमची का भैया?
हा, आहे दावण आपली.
बघा मित्रांनो, समोर किती गाई आणेल दादा तुम्ही आज?
मी पाच गाई आणलेल्या आहेत.
पाच गाई आणेल का या?
हा, या पाच गाई आहेत.
कशा आहेत त्या? तोलावरच्या कशा आहे?
तोलावरच्या आहेत.
पाचीच्या पाची तोलावरच्या आहे.
एक जनलेले, चार तोल्यावरच्या आहेत.
एक जनलेली आहे, चार तोलावरच्या आहे.
पाच तोल्यावर.
काय किमता सांगता पाहिजे त्यांच्या?
या तोलावरच्या या दोन 80-80च्या आहेत, त्या 75-75च्या आहेत.
या दोन 80च्या 80च्या आहे.
हा.
या तोलावरच्या दोघं आणि त्या
हा, त्या बी तोलावरच्या आहेत. त्या 75 ते 65.
75. कमी जास्त होऊन जाईल का?
हा, होऊन जाईल कमी जास्त.
व्यापारी कुठले जाता आपण?
लोंढ्याचे.
लोंढ्याचे. लोंढा कुठे आला जाता?
दरेगाव लोंढ, मनमाडाच्या पुढं.
दरेगाव लोंढ. तुमचा मोबाईल नंबर भेटेल का?
800 72 86005.
800 72 005. बघा मित्रांनो, पाच गाई मित्रांनो त्यांच्या. बघा मित्रांनो, इथं जास्त आवाज येतो मित्रांनो, त्यामुळे आपण व्हिडिओ काढत नसतो मित्रांनो.
काही गाई 8-8 लिटर दूध देतात.
बघा, 8-8 लिटर दुधाची. तुम्ही बोली पण देता का दुधाची?
दुधाची आपला घरची सुकणी भाषा राहील.
सुकणी भाषा.
8 लिटर काढतो.
8 लिटर. बघा मित्रांनो, काही सुंदर सुंदर अशा गाई आलेल्या बघा मित्रांनो आज बाजारामध्ये. जास्त आवाज राहतो इथे, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ काढत नाही, लय गोंधळ राहतो.
इकडे जास्त कळकळतात.
हा ना. बघा मित्रांनो, गाई बघा किती सुंदर सुंदर आलेल्या बघा मित्रांनो आज. नंबर एक नंबर एकच्या गाई आलेल्या बघा. पूर्ण गाय बाजार बघू शकता मित्रांनो कसा आहे बघा. चाळीसगाव गाय बाजार आहे मित्रांनो हा बघा. बघा मित्रांनो, पूर्ण गाय बाजार बघा मित्रांनो कसा आहे बघा मित्रांनो हा. इथं आवाज जास्त असतो मित्रांनो, त्यामुळे आपण ना व्हिडिओ काढत नाही मित्रांनो. बघा 5 मिनिटाचं. तर मित्रांनो, आपण आता जातोय म्हैस बाजाराकडे जातोय मित्रांनो. इथं जास्त आवाज येतो मित्रांनो. हो.
तो ना बिलखेडावाला आपला नाना बोल.
हा.